इंडिया आघाडी महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागा लढणार नाही तर त्या सर्व जागा जिंकणार असल्याचा दावा अखिल भारतीय राष्ट्रीय महिला काँग्रेस अध्यक्ष अलका लांबा यांनी ठाण्यात केला आहे. जर महिला आरक्षण झालं असतं यंदा महाराष्ट्रातून तेरा ते चौदा महिला निवडून लोकसभेत गेल्या असत्या. मात्र भाजपानं महिला आरक्षण कायदा लागू न करता त्यांचा हक्क हिरावून घेतलाय. पण जास्तीत जास्त महिलांना लोकसभेत पाठवण्यासाठी जागा वाटपात काँग्रेसच्या वाटेला येणाऱ्या जागेवर जास्तीत जास्त महिला उमेदवार देणार असल्याचं सूचक विधानही त्यांनी यावेळी केलं. शिवाय ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीसोबत आहेत आणि त्या इंडिया आघाडीसोबत राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ठाण्यात तीन हात नाका येथील टिपटॉप प्लाझा हॉटेलमध्ये महिला विस्तारित कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी त्या आल्या. यावेळेला या बैठकीला संबोधित करण्यापूर्वी लांबा यांनी एका पत्रकार परिषदेत वरील दावा केला. पुढे बोलताना त्यांनी भाजपावर जोरदार निशाणा साधत भाजपानं महिला सक्षमीकरण करण्यासाठी तेहतीस टक्के महिला आरक्षणाचा कायदा आणला, पण तो लागू कधी होणार हे माहीत नाही. जर हा कायदा लागू झाला असता तर महाराष्ट्रातील जास्त महिला लोकसभेवर निवडून गेल्या असत्या. तिथे जाऊन त्यांनी होणारे अत्याच अत्याचार आणि हक्कांसाठी लढून आवाज उठवला असता, असंही त्या म्हणाल्या. मात्र त्या महिलांना भाजपानं वंचित ठेवून न्याय हक्कांपासून अर्धवट ठेवण्याचं काम केल्याचा आरोप लांबा यांनी केला. मात्र ही लढाई भारत जोडो यात्रेमध्ये काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात येईल, असंही त्या म्हणाल्या. तर भारत जोडो यात्रा पंधरा ते वीस मार्च दरम्यान मुंबईत येणार आहे. ती यात्रा यशस्वी करण्यासाठी पूर्ण तयारीनं महिला काँग्रेस प्रयत्नशील असल्याचंही त्या पुढे म्हणाल्या.